हिंदू धर्मात नागपंचमी या सणाला खूप विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी नागपंचमी साजरी केली जाते. काही ठिकाणी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षाच्या पाचव्या दिवशीही नागपंचमी साजरी केली जाते. या दिवशी लोक विधीनुसार नागदेवाची पूजा करतात. असे केल्याने खूप शुभ फळे मिळतात. नागपंचमीला नागदेवतेची पूजा केल्याने जीवनातील दुःखांपासून मुक्तता मिळते आणि आर्थिक अडचणी देखील दूर होतात असे मानले जाते. नागदेवतेला भगवान शिवाचे गण देखील मानले जाते. त्यामुळे त्यांची पूजा केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात. त्यांची विशेष कृपा भक्तांवर राहते. या दिवशी एक अतिशय शुभ संयोग घडत आहे, ज्यामुळे नागपंचमी अधिक खास ठरेल. यावर्षी नागपंचमी कोणत्या दिवशी येत आहे, पूजा करण्याची पद्धत आणि शुभ मुहूर्त याबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया. नागपंचमी शुभयोग. नागपंचमीच्या दिवशी हे शुभयोग तयार होत आहेत. यावर्षी नागपंचमीच्या दिवशी दोन अत्यंत शुभ योग तयार होत आहेत, ज्यामुळे हा दिवस खास बनत आहे. कृष्ण पक्षाच्या पंचमी तिथीला साजरी होणारी नागपंचमीला सौभाग्य योग बनत आहे. त्याचवेळी शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरी होणाऱ्या नागपंचमीच्या दिवशी शिवयोग तयार होत आहे. यामुळे नागदेवता आणि भगवान शिव यांची पूजा करून व्यक्तीच्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. नागपंचमी दोन हजार पंचवीस तारीख आणि शुभमुहूर्त. नागपंचमी हा श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जाणारा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे. या दिवशी लोक नागाची पूजा करतात आणि त्यांना दूध अर्पण करतात. नागपंचमी साजरी करण्याची परंपरा हिंदू धर्मात खूप जुनी आहे आणि या दिवसाचे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. पंचमी तिथी एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच वाजून चोवीस वाजता सुरू होईल. पंचमी तिथी एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून सेहेचाळीस वाजता संपेल. म्हणूनच नागपंचमी एकोणतीस जुलै रोजी साजरी केली जाईल. नागपंचमी दोन हजार पंचवीस पूजाविधी. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. त्यानंतर जवळच्या शिवमंदिरात जाऊन विधीनुसार पूजा करावी आणि उपवास धरावा. यानंतर तुमच्या घरातील देवघरात शिवाची पूजा करावी. या दिवशी अनेकजण नागदेवताचे चित्र देवघरात चिटकवून त्याची पूजा करतात. यावेळी धूप, दीप, अगरबत्ती, फुले वाहून तर पूजा केली जातेच, शिवाय कापसाची माळ करून देखील नागदेवतेला घातली जाते. हळद कुंकू वाहिले जातात, तसेच लाह्या बत्ताशे यांचा प्रसाद दाखवला जातो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या दिवशी पिठाच्या गोळ्यात पूर्ण घालून ते उकडून त्याचे दिंडे बनवले जातात. हा नैवेद्य विशेष करून नागपंचमीला बनवला जातो. गावाकडे काहीजण जवळच्या शेतात किंवा साप येऊ शकतील अशा ठिकाणी दुधाची वाटी ठेवून आपल्या रानात किंवा वारूळ असलेल्या ठिकाणी देखील पूजा करतात.
नागपंचमीचे महत्त्व काय आहे? श्रावण महिन्यातील साप पृथ्वीच्या गर्भातून बाहेर पडून पृथ्वीच्या पृष्ठभागावर येतात. असे मानले जाते की साप कोणत्याही व्यक्तीला इजा करत नाहीत, म्हणून नागपंचमीच्या दिवशी नागदेवाची पूजा केली जाते. शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला आपल्याकडे नागपंचमी साजरी केली जाते, तर कृष्ण पक्षाच्या पंचमी तिथीला बिहार, बंगाल, ओरिसा, राजस्थान इत्यादी ठिकाणी नागदेवतेची पूजा केली जाते. शास्त्र आणि पुराणानुसार नागदेवता स्वतः पंच पंचमी तिथीला स्वामी आहे. त्यामुळे या दिवशी त्यांची पूजा केल्याने भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात आणि जीवनात सुख आणि समृद्धी येते. नागपंचमीला योग्य विधीनुसार नागदेवांची पूजा केल्याने कुंडलीत उपस्थित राहू आणि केतूंशी संबंधित दोष दूर होतात असे मानले जाते. नागदेवाला पाताळाचा स्वामी देखील म्हटले जाते, म्हणून पंचमी तिथीच्या दिवशी चुकूनही जमीन खोदू नये.